दैवतम
समस्त देवे कवचम सर्वदेवे शिखामणी. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
शेवटचं आहे आता, तर प्रत्येकाने आपल्या बालाजी महाराजांच्या फोटोकडे बघावं. हे शेवटचं आहे आपलं आता 51. खिडक्या वाजत नाही, दारा वाजत नाही, काहीच नाही. शेवट आहे आता. हे सगळं 15 वेळा वाचणार आहे आपण आता, 15 ओवी. बालाजी महाराजांकडे बघा, हात जोडून बसा. बालाजी महाराज प्रत्यक्ष दर्शन देतात.
व्यंकटेशो
वासुदेवः प्रद्युम्नो मितविक्रम संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिनी सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सल गोविंदो गोपतिः कृष्णकेशव गरुडध्वज वराह वामनश्च नारायणादोक्षज श्रीधर पुंडरीकाक्ष सर्वदेव स्तुतो हरि श्री नरसिंह महासिंह
सुतराकार पुरातन
रमानाथो महाभर्ता मधुर पुरुषोत्तम चौलपुत्र प्रिय शांतो ब्रह्मदिना वरप्रदा सर्वभूतानां भयकृत भयनाशन.
श्रीनिधी श्रीराम राम.